हरिहरेश्वरला आल्यावर कुठे कुठे यायचं?
मध्ये मंदिरापासून 2 मिनिटावरती अंतरावरती आहे.
हां हां
आणि शिवाजीनगर स्टॉपचं नाव आहे आमचं.
अच्छा, तिथून आल्यावर फक्त खाली यायचंय ना?
खाली यायचं.
होमस्टेचं?
सायबा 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 होमस्टे.
सायबा. इथे होमस्टे पण आहे ना?
हो.
किती रूम्स अवेलेबल आहे?
5 रूम आहेत आमचे.
अच्छा.
4 नॉन एसी आहेत, एक
हां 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 आणि मावशी असे फिश वगैरे आणून दिलं, ते घरगुती पद्धतीने जेवण पण बनवून देतात. अशा पद्धतीने सगळी सोय आहे.
तर हरिहरेश्वरमध्ये आल्यानंतर तुम्ही हे साईबाग जे आहे, हे इथे मावशींचं होमस्टे आहे आणि इथे मावशी आपण जर फिश वगैरे आणलं तर त्या बनवून देतात. होमस्टेला ऑनेस्टली रूम्स एवढे आवडले नाहीत आम्हाला, सो आम्ही इथे स्टे केला नव्हता. पण आम्ही हो मावशींकडे फिश नेऊन दिलेले आणि मावशींनी जेवण बनवून ठेवलेलं. त्यांनी आम्हाला सांगितलेलं रात्री 9 वाजेपर्यंत या, जेवण रेडी ठेवते. आणि आम्ही जे सांगितलेलं जसं की अंडा करी आणि फिश बनवून ठेवा, फिश फ्राय, सो त्यांनी ते बनवलेले आणि त्यासोबत मस्त तांदळाची भाकरी होती, राईस आणि फिश, पापलेट फिश आम्ही घेऊन गेलेलो ते होते. छान बनवलेले मावशींनी. ॲक्च्युली कोकणी मसाले छान असतात, तर छान बनतात फिश, आम्हाला आवडतात कोकणात गेल्यानंतर. आणि मोस्टली हॉटेलमध्ये खाण्यापेक्षा आम्ही मोस्टली घरगुती जेवण प्रेफर करतो. मार्केटमध्ये जाऊन मस्त फिश आणायचे आणि मग कोणाकडे तरी बनवायला द्यायचे. सो आम्ही ह्या मावशींकडे दिले, जे आम्हाला तिथेच भेटलेल्या. हरिहरेश्वरच्या बीचवर जेव्हा गेलो तिथे त्यांचं शॉप आहे, तिथूनच ह्या ऑर्डर कलेक्ट करतात आणि मग त्या घरी आणून ते फिश बनवतात. आणि त्यानंतर आम्ही आलो इथे आमच्या रूमवर, जिथे आम्ही हरिहरेश्वरमध्ये ही रूम घेतली होती. हा ॲक्च्युली बंगलो आहे, पण त्याच्यामध्ये सेपरेट सेपरेट रूम आहेत आतमध्ये. आणि इथे मस्त रात्री सचिन आणि माझ्या पप्पा बॅडमिंटन खेळत होते. मस्त गेम रंगला होता त्यांचा.
चुरशीची मॅच चालू आहे, जी बघण्यामध्ये खूप मजा येत आहे. आणि let's see कोण विनर होत आहे. येणारा फोकस, ते या फोकसला सांभाळून हा गेम एकदम पद्धतशीरपणे खेळत आहे. त्यामुळे त्यांचं खरं तर कौतुक करायला हवं सगळ्यांनी. आणि अशा पद्धतीने आजोबांची आजी, अशा पद्धतीने आजोबांची आजी आणि अशा पद्धतीने
हा, मी बसतो तर जरा यांना दमू दे ना जरा, नऊ तरुणांना दमू दे मग. हा.
हळू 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 हळू.
अशा पद्धतीने हळूहळू हळू बाबा हळू.
बनवताय तुम्ही?
आम्ही मोदक, उकडीचे मोदक.
अच्छा, रेसिपी सांगता का मला?
हा, तांदळाचं पीठ घ्यायचं.
हा हा
एक वाटी तांदळाचं पीठ असेल तर एक वाटी पाणी घालायचं त्याच्यामध्ये, थोडं तूप घालायचं उकळीमध्ये.
हा हा हा
आणि उकड झाल्यानंतर खोबरं किसायचं, त्याच्यामध्ये गूळ घालायचं, वेलची, तूप घालायचं आणि त्याचं सारण तयार करायचं.
हा हा. अच्छा, हे सारण आता संपत आले.
हा, हे सारण.
आम्ही सगळे मोदक खाल्लेत मावशींच्या आज.
आणि नंतर झाले की वाफवत टाकायचे.
हा, हे असं पीठ वाफवून घेतलेलं आहे ना?
हा, ह्याची पिठाची उकड काढायची.
आणि हे अशी कळी पाडतायत मावशी, मस्त. नाही नाही, मी मगाशीच बघितलं, त्या हाताने बनवत होत्या.
हो, तेल लावायचं हाताला आणि नंतर असं हे करायचं, त्याला वळायची. वरती आलेला उरलेला पीठ असं वरनं काढून टाकायचं.
हम्म हम्म हम्म. मस्त. आणि असं खाली तेल लावून ठेवायचे ना? आणि
त्यानंतर सेकंड डेला जेव्हा आम्ही घरी निघालेलो रिटर्न बॅक, त्यावेळी हरिहरेश्वरवरून जाताना ताम्हिणी रोडकडे जो हायवे जातो त्या रोडने जाताना हे अन्नपूर्णा भोजनालय लागलं. मोस्टली आम्ही सगळीकडे घरगुती जेवण पसंत केलेलं. सो आम्ही सगळीकडे हे असे मेस वगैरे जिथे असतील तिथेच मोस्टली थांबत होतो, कारण हॉटेलमध्ये रोज रोज खाणं जमत नाही जेव्हा आपण बाहेर स्टे करतो तेव्हा.
आणि हे अशा पद्धतीने
सो आम्ही इथे थांबलो, भोजनालय आहे म्हणून.
एकदम मस्त. सगळ्या अशा पद्धतीने सगळे घरचे खुश झालेले आहेत.
आणि मस्त अशी खमकी आंबोळी मावशींनी गरम गरम बनवून देतात त्या, खूप टेस्टी होती.
पेटपूजा त्यांची एकदम मस्त झालेली आहे आज. आंबोळी आणि घावण्याचे व्हिडिओ काढायला पाहिजे होते ना.
त्यामध्ये दोन प्रकारच्या आंबोळी होत्या, जसे तुम्ही पाहिलं असेल, एक तांदळाची आहे आणि ही जी आहे येल्लो कलरची त्याच्यामध्ये मूग ॲड केलेले आहे, मूग आणि तांदूळ आणि मेथी त्याची आंबोळी आहे.
बेस्ट बेस्ट होते. अशा पद्धतीने ही आहे आंबोळी, चटणी, लोणचं,
पण त्यासोबत हे जे लोणचं, ही जी चटणी आहेत ह्या खरंच खूप टेस्टी आहेत, एकदम डिलिशियस आहे.
हे आहे मिरचीचं लोणचं आणि ही आहे चटणी. मस्त असं बेत
आणि ही चटणी जी ग्रीन चटणी बनवतात मावशी त्याही खूप छान लागते. आणि ही जी व्हाईट कलरची आंबोळी आहे, हे घावणं आहे ॲक्च्युली, ही फक्त तांदळाच्या पिठाचं असतं.
आंबोळी, चटणी, घावणे.
सो बघा रिव्ह्यू सगळ्यांचे आता.
छान, मस्त, एकदम उत्तम.
आता तुमचे काय म्हणणे आहे?
काय?
आंबोळी, घावणे कसे होते सगळे?
एकदम छान.
बढिया था.
हो, एकदम मस्त.
ओके, मोदक कैसा था
हो,
एकदम छान.
भैया? मोदक कैसा था भैया?
बढिया बढिया.
ओके.
थांब थांब थांब.
त्यानंतर मावशींनी गरमागरम असे उकडीचे मोदक करून दिले होते. ऑर्डरप्रमाणे मावशी बनवून देतात. जेव्हा आपण जातो तेव्हा त्यांना सांगायचं एवढे मोदक बनवून द्या, सो that आपला नाश्ता होईपर्यंत मावशींचे मोदकही रेडी होतात आणि ते खरंच खूप टेस्टी आहे. आणि मोदकची साईज एवढी मोठी आहे ना की एक मोदक खाल्ला तरी बस सफिशियंट वाटतं, पोट भरल्यासारखं वाटतं. आणि इव्हन त्यासोबत त्या मस्त तूप देतात. इव्हन म्हणजे तूप सगळेच देतात, पण त्या मस्त वाटी भरून आपल्याकडे आणून देतात. ज्याला जितकं पाहिजे तितकं टाका आणि घ्या, लाईक that. आणि मावशींच्या हाताला खरंच खूप छान टेस्ट आहे, एकदम टेस्टी. इव्हन सगळंच टेस्टी होतं. ती आंबोळी, ते घावणं, ते लोणचं जे आहे ते सगळं लोणचं मावशी घरी बनवतात. इवन मिरचीचं, कैरीचं आणि त्या चटण्या वगैरे, तर त्याही खूप टेस्टी होत्या. मी मावशींना विचारलंही होतं की लोणचं विकायला आहे का, पण त्या नाही मोस्टली विकत.
Thank you so much. नावाप्रमाणेच अन्नपूर्णा आहात तुम्ही.
Thank you.
चला, बाय.
तर अशा पद्धतीने आम्ही मस्त 3 दिवस एन्जॉय केला, 3 नाईट केले आणि 2 दिवस. सो अशा पद्धतीने 5 डेज आम्ही अलिबागमधले सगळे बीच घेतले, जे की main Alibag beach, Nagaon beach, then Kashid beach आणि त्यानंतर आम्ही व्हाया पोर्ट दिवेआगरला गेलो. दिवेआगरनंतर हरिहरेश्वरला गेलो. तो अशा पद्धतीचा आमचा हा 5 डेज ट्रिप प्लॅन होता. सर, तुम्हाला कसं वाटलं? ही जी इन्फॉर्मेशन आहे तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटली का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. So bye, take care, live life happily, bye.